विळ्या-भोपळ्याचं सख्य असलेले आवाडे माने गटाचे पदाधिकारी विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं एकत्र आले आहेत. त्यामुळं इचलकरंजीत चांगलीच चर्चा रंगली आहे. राजकारणात माने आणि आवाडे यांचं फारसं जमत नव्हतं, पण एखाद्याला साथ द्यायची ठरवली की कडेला नेल्याशिवाय थांबत नाही आणि तेवीस नोव्हेंबरला राहुल आवाडे यांना गुलाल लागल्याशिवाय राहणार नाही, अशी ग्वाही खासदार धैर्यशील माने यांनी दिली. इचलकरंजीमध्ये झालेल्या जाहीर सभेत ते बोलत होते.
इचलकरंजीत आवाडे आणि भाजप यांच्यात विळ्या भोपळ्याचं नातं होतं. तसंच माजी खासदार कल्लाप्पाण्णा आवाडे आणि बाळासाहेब माने यांच्यातही राजकीय वैर होतं. पण आता आवाडे यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यानं आवाडे भाजप आणि आवाडे माने यांच्या विरोधाच्या राजकारणाला पूर्णविराम मिळालाय. त्यामुळंच आता महायुतीचे उमेदवार राहुल आवाडे यांच्या प्रचारासाठी खासदार धैर्यशील माने सक्रिय झालेत. विशेष म्हणजे सुरेश हळवणकर आणि धैर्यशील माने यांनी राहुल आवाडे यांच्या प्रचारासाठी आपल्या कार्यकर्त्यांनाही कामाला लावलंय. इचलकरंजीमध्ये झालेल्या जाहीर सभेत खासदार माने यांनी भूमिका स्पष्ट केली. यापूर्वी आवाडे आणि माने यांचं राजकारणात जमत नव्हतं, पण आता आम्ही तत्वानं एकत्र आलो आहोत. त्यामुळे विरोधकांनी जातीवर, समाजावर, घराणेशाहीवर न बोलता विकासावर बोलावं असं आवाहन केलं. काही जण आता कल्लाप्पाण्णा आवाडे यांच्यावरही आरोप करतायत, पण त्यांच्या नखाची सर विरोधकांच्या मुखावरही येणार नाही असा टोला धैर्यशील माने यांनी लगावला. प्रकाश आवाडे यांचा विषय हार्ड आहे, तर राहुल आवाडे यांच्याकडे विकासाचं क्रेडिट कार्ड आहे. हे विकासाचं कार्ड वापरून राहुल आवाडे निवडून येतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. एकूणच आवाडे आणि माने यांच्यातील सख्य इचलकरंजीत चर्चेचा विषय बनलाय.